सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. प्रत्येक व्यक्तीच्या आहारामध्ये पालेभाज्या तसेच फळभाज्यांना फार महत्त्व असून आपलं जे जीवनमान हे उंचावण्यासाठी भाजीपाला हा फार आवश्यक या ठिकाणी असतो. मेथीची भाजीची लागवड आपण केल्यानंतर त्याच्यावर पाण्याचा व्यवस्थित स्प्रिंकलरच्या साहाय्याने छिडकाव झाल्यानंतर साधारणपणे तीन ते चार दिवसामध्ये हे अशा प्रकारचं अंकुरण या ठिकाणी होणं आवश्यक आहे व जे दाणे अंकुरित न झालेले आहेत ते व्यवस्थित फुगलेले असावेत, जेणेकरून त्याचं अंकुरण होण्यासाठी ते अनुकूल असतील. मेथीचं भाजीचं जर साधारण पाच ते सहा दिवसामध्ये अंकुरण झालं नाही तर आपण जे बी असतं ते चेक करावं की व्यवस्थित आहे किंवा नाही. दुसरी गोष्ट, मेथीची लागवड करताना जी माती असते त्या बीजावर ही जास्त प्रमाणात पडता कामा नये. बीज साधारण जमिनीवर वर पडलंही तरी चालेल, परंतु जास्त जर माती आपण त्यात टाकली तर त्याचं अंकुरण होत नाही. म्हणून हे जे बीज आहे ते वरच टाकावं, जेणेकरून आपण स्प्रिंकलरच्या साहाय्याने हलकासं पाणी त्याच्यावर उडवल्यानंतर ॲटोमॅटिक त्याच्यावर मातीचा थर या ठिकाणी बसण्यास मदत होईल व मेथीच्या जी भाजी आहे तिचं अंकुरण होईल. जास्त मातीचं जर आवरण त्या बीजावर झालं तर ते बीज अंकुरित होत नाही. लागवड केल्यानंतर पाण्याचा शिडकाव होणं आवश्यक आहे. पाण्याअभावी जर राहिलं तर ते अंकुरित होत नाही. धन्यवाद.